विज्ञान विषय इयत्ता दहावी. आजचं प्रकरण पाहणार आहोत गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण या प्रकरणामधील आज एक मुद्दा पाहणार आहोत, अभिकेंद्री बल म्हणजेच सेंट्रिपेटल फोर्स. आता पाहूयात सेंट्रिपेटल फोर्स म्हणजे अभिकेंद्री बल म्हणजे नेमकं काय. तर बघा, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने एक बल प्रयुक्त होत असते आणि या बलालाच काय म्हणतात, अभिकेंद्री बल. म्हणजेच या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होत असते. याचं एक उदाहरण आहे, डेली लाईफमध्ये आपण बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, शेतकरी त्यांच्या पिकांचं रक्षण करण्यासाठी, पक्ष्यांपासून रक्षण करण्यासाठी त्यांच्या शेतामध्ये गोफन याचा वापर करतात. गोफनमध्ये काय असतं, तर एका दोरीला दगड बांधलेला असतो आणि तो दगड वर्तुळाकार गतीमध्ये फिरवला जातो आणि ठराविक वेळेने ते बल काढून घेतलं म्हणजे फिरवणं थांबवलं तर तो दगड त्या दिशेने भिरकावला जातो पक्ष्यांच्या दिशेने आणि पक्ष्यांना उडवलं जातं. तर गोफन ज्यावेळेस फिरत असते त्यावेळेस त्या दगडावर आपल्या हाताच्या म्हणजे केंद्राच्या दिशेने एक बल प्रयुक्त होत असतं आणि या बलामुळेच ती वस्तू वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत असते आणि हे बल म्हणजेच सेंट्रिपिटल किंवा अभिकेंद्रकी बल होय. याचं दुसरं उदाहरण पाहायचं झालं तर चंद्र आणि पृथ्वी हे होईल. चंद्र पृथ्वीभोवती वर्तुळाकार गतीने फिरत असतो, म्हणजेच पृथ्वी चंद्रावर काहीतरी बल प्रयुक्त करत असेल आणि हे जे बल असेल तर त्यालाच अभिकेंद्री बल किंवा सेंट्रिपिटल फोर्स असं म्हटलं जातं. आणि हेच बल अस्तित्वात असतं आपल्या सूर्यमालेमध्ये. आपल्या सूर्यमालेमधील सर्व ग्रह जे सूर्याभोवती फिरत असतात, सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला सूर्य त्याच्याभोवती फिरणाऱ्या सर्व ग्रहांवर जे बल प्रयुक्त करतो ते देखील एक प्रकारचं सेंट्रिपिटल फोर्स असतं. अशा प्रकारे सेंट्रिपिटल फोर्सचे आपण उदाहरणं पाहिली. पहिलं उदाहरण होतं गोफन, दुसरं उदाहरण होतं पृथ्वीभोवती फिरणारा चंद्र आणि तिसरं उदाहरण म्हणजे आपल्या सूर्यमालेतील सूर्याभोवती फिरणारे ग्रह.